नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज हे परब्रह्म स्वरूप आहेत. त्यांच्या इच्छेशिवाय काहीच घडत नाही हे आपण अनेक वेळेला ऐकतो. मग ती एखादी सेवा असो, इच्छा असो, स्वामींच्या मंजुरीशिवाय काहीच घडत नाही. काही वेळेला स्वामी कुणाकडूनही सेवा करून घेत नाहीत, तर काही वेळेला अगदी साध्या अशिक्षित व्यक्तीकडूनही मोठी सेवा करवून घेतात. सेवा सर्वच करतात, पण भक्तांना प्रश्न पडतो की स्वामींनी आपली सेवा स्वीकारली की नाही. कधीकधी आपण खूप प्रयत्न करतो, काम करतो, धावपळ करतो, पण समाधान मिळत नाही. आणि काही लोक कमी बोलतात, कमी करतात, पण त्यांची सेवा स्वामी थेट स्वीकारतात. मग प्रश्न पडतो की स्वामी कुणाकडून सेवा करून घेतात? काय असते त्या सेवेमध्ये की त्यांना ती आपली वाटते? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी कुणाकडून सेवा करून घेतात, जेणेकरून आपल्याला समजेल की सेवेसाठी पात्रता ही कोणत्या गोष्टींवर अवलंबून असते. सेवा म्हणजे फक्त मंदिर स्वच्छ करणे, प्रसाद वाटणे, स्वामींचे प्रवचन ऐकणे इतकीच मर्यादित नसते. ही सेवा जीवनामध्ये स्वामींना केंद्रस्थानी ठेवून जगण्याची वृत्ती असते आणि ही सेवा कुणाकडून करून घ्यायची हे स्वामी स्वतः ठरवतात. त्यांच्या निवडीचे काही स्पष्ट संकेत किंवा लक्षणे असतात, तर चला आता ती जाणून घेऊया. अहंकाराचा अभाव. स्वामी ज्याच्याकडून सेवा करून घेतात त्यांच्यामध्ये अहंकार नसतो. मीच मोठा, मी सेवा करतो, माझ्यावर स्वामी कृपा करतात अशी भावना ज्या व्यक्तीमध्ये असेल तिथे स्वामींचा निवास होणे शक्य नाही. अहंकार हा स्वामींच्या सेवा मार्गातील सगळ्यात मोठा अडथळा आहे. स्वामींना आपल्या सेवकामध्ये पूर्ण नम्रता हवी असते. स्वामींना विनयशील भक्त प्रिय असतो. नामस्मरणाची सातत्यपूर्ण सवय. ज्यांच्या मुखातून स्वामींचे नाम नित्य उच्चारले जाते अशा व्यक्ती स्वामींच्या नजरेमध्ये येतात. नामस्मरण हे केवळ जपापुरते मर्यादित नसून ती एक जागृती असते. नामस्मरणामुळे सतत स्वामी आपल्यासोबत राहतात. नामस्मरण करणारी व्यक्ती ही स्वतःला विसरून पूर्णपणे स्वामींमध्ये गुंतलेली असते. जे भक्त जास्तीत जास्त नामस्मरण करतात त्यांच्याकडून स्वामी सहजतेने सेवा करून घेतात, कारण त्यांचे मन आधीच शुद्ध झालेले असते. एकनिष्ठता आणि श्रद्धा. सेवा करण्याची इच्छा अनेकांना असते, पण ज्यांचे मन डगमगत नाही, संकटे आली तरी स्वामींवरचा विश्वास ढळत नाही, अशा भक्तांकडून स्वामी सेवा करून घेतात. ही श्रद्धा परिस्थितीवर अवलंबून नसते, कारण ती स्थिर असते. स्वामी ऐकतच नाहीत असे म्हणणारे अजूनही परीक्षेमध्ये असतात, पण स्वामी ऐकतात आणि त्यांची वेळ वेगळी असते असे ज्यांना समजते त्यांचे मन पक्के असते. म्हणूनच स्वामी नेहमी अशा भक्तांची निवड करतात जे कुठल्याही अपेक्षेशिवाय संपूर्ण विश्वासाने आणि एकनिष्ठतेने सेवेसाठी तयार असतात. अशा भक्तांच्या हातून होणारी सेवा ही निस्वार्थ, पवित्र आणि भक्तिभावाने भरलेली असते.
सेवा म्हणजे केवळ कर्म नव्हे तर भाव असावा लागतो. स्वामींच्या सेवेमध्ये केवळ कृती नाही तर भाव महत्त्वाचा आहे. कोणी मंदिरामध्ये झाडू मारतो, कोणी आरती करतो, पण मनामध्ये अभिमान असेल तर ती सेवा अपूर्ण राहते. स्वामी हे भक्ताच्या भावाकडे बघतात. हे कार्य स्वामींसाठी करत आहोत अशी भावना आपल्या मनामध्ये हवी. यासाठी सेवा करताना मनात स्वच्छता, नम्रता आणि पूर्ण भक्तिभाव असावा लागतो. सेवा म्हणजे फक्त काही काम करणे नाही तर ती मनाची भावना असते. स्वामी अशाच व्यक्तीकडून सेवा करून घेतात ज्यांच्या मनामध्ये प्रेम, श्रद्धा आणि नम्रता असते. जर आपण एखादे काम केवळ जबाबदारी म्हणून करतो तर ती सेवा नाही, पण जेव्हा आपण हे काम मी स्वामींसाठी करत आहे या भावनेने करतो तेव्हा ती खरी सेवा ठरते. स्वामी कृतीपेक्षा आपले मन बघतात, भाव किती शुद्ध आहे ते पाहतात. म्हणूनच स्वामी अशा भक्तांकडून सेवा करून घेतात जे मनापासून प्रेमाने आणि अहंकाराशिवाय सेवा करतात. मोह, द्वेष, मत्सर यांपासून दूर असणे. स्वामी कुणालाही कसोटीशिवाय जवळ घेत नाही. ज्या व्यक्तीमधून मोह, क्रोध, मत्सर, लोभ यांचे उच्चाटन झाले आहे किंवा जे या गोष्टींवर सातत्याने विजय मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत अशा भक्तांवर स्वामी कृपा करतात. कारण असा भक्त शांत, नम्र आणि प्रेमाने सेवा करतो. त्याला इतरांपेक्षा मोठे होण्याची इच्छा नसते की कोणाचे कौतुक हवे असते. तो फक्त स्वामींना प्रसन्न करण्यासाठी सेवा करतो. त्याचे मन स्वच्छ असते आणि त्याचा भाव खरा असतो. अशा भक्ताची सेवा स्वामी आनंदाने स्वीकारतात. त्यामुळे ज्या भक्ताचे मन निर्मळ असेल त्याच्याकडून स्वामी सेवा घडवून घेतात. कोणतीही अपेक्षा न ठेवता सेवा करणे. स्वामी निस्वार्थ सेवेचा स्वीकार करतात. कोणतीही स्वार्थाची अपेक्षा की मला आशीर्वाद मिळावा, माझे हे काम व्हावे अशा अपेक्षा ठेवून जे सेवा करतात त्यांचे मन फार लवकर विचलित होते. पण जे भक्त म्हणतात की माझे काम झाले किंवा नाही, पण स्वामींच्या सेवेत राहणे हेच माझे मोठे भाग्य आहे, त्यांना स्वामी स्वतः हात देतात. जे भक्त मला यातून काहीतरी मिळेल असा विचार न करता फक्त प्रेम आणि श्रद्धेने सेवा करतात त्यांच्याकडूनच स्वामी सेवा करून घेतात. कारण अशी सेवा स्वच्छ मनातून होते आणि त्यामध्ये खरा भक्तिभाव असतो. म्हणूनच सेवा करताना जर आपण अपेक्षा न ठेवता सेवा केली तर तीच खरी सेवा होते आणि स्वामी ती आनंदाने स्वीकारतात. संकटातही सेवाभाव टिकवणे. बऱ्याचदा संकटे आली की भक्त गोंधळतात, सेवा थांबवतात, पण स्वामी पाहतात की या संकटामध्ये हा भक्त माझी सेवा करू शकतो का? संकटे आल्यानंतर अनेक भक्त नाराज होतात, तक्रार करतात, पण जे मन शांत ठेवून संकटाला स्वामींची इच्छा मानून स्वीकारतात आणि अशा प्रसंगीसुद्धा मी काय सेवा करू शकतो असा विचार करतात, त्यांची सेवा स्वामी स्वतः स्वीकारतात.
कारण हीच खरी परीक्षा असते. संकटामध्ये सेवा करण्याची तयारी दाखवणे म्हणजे निस्वार्थ भक्तीचे जिवंत उदाहरण आहे. असा भक्त आपला स्वार्थ, वेदना बाजूला ठेवून फक्त स्वामींच्या कार्यासाठी झटतो. म्हणूनच संकटातही सेवाभाव राखणाऱ्या भक्तांकडूनच स्वामी आपली सेवा घडवून घेतात आणि त्यांच्या जीवनामध्ये कृपावर्षा करतात. स्वामी कुणाकडून सेवा करून घेतात हे संकटाच्या काळामध्ये स्पष्ट होते. स्थिर चित्त आणि संयम. स्वामी अशांकडून सेवा घडवून घेतात जे मनाने स्थिर असतात. कोणतेही कार्य असो ते एकाग्रतेने करतात. अस्थिरता, गोंधळ या गोष्टी स्वामींना आवडत नाही. सेवा करताना मन शांत असणे, विचार स्पष्ट असणे आणि भाव सच्चा असणे आवश्यक आहे. ज्याचे मन स्थिर आहे आणि जो संयमी आहे अशा भक्ताच्या मनामध्ये गोंधळ नसतो. तो परिस्थिती कितीही कठीण असली तरी शांत राहतो. त्याचे मन क्षणाक्षणाला डोलत नाही. त्यामुळे तो सेवा एकाग्रतेने आणि भक्तिभावाने करतो. स्वामींना असेच भक्त प्रिय असतात जे शांत, समंजस आणि समर्पित भावनेतून सेवा करतात. अशा भक्तावर स्वामींची विशेष कृपा होते. संयमी आणि स्थिर चित्त असलेल्यांच्या हातून स्वामी सेवा घडवून घेतात. आधी स्वामींची सेवा, मग स्वतःचा विचार. काही लोक स्वामींच्या सेवेत येतात पण सतत आपले भले, आपली गरज यावर लक्ष ठेवतात. स्वामी ज्यांच्याकडून सेवा करून घेतात ते आधी स्वामींची सेवा आणि कार्य पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करतात. स्वतःचा विचार नंतर करतात. ही वृत्ती म्हणजे स्वामींना समर्पण असते. स्वामींची सेवा आधी, मग स्वतःचा विचार. अशा भक्तांना स्वतःचे सुखदुःख, गरजा, अपेक्षा यांपेक्षा स्वामींचे कार्य, त्यांची कृपा आणि सेवा ही अधिक महत्त्वाची वाटते. ते कोणतीही सेवा करताना माझे काय होईल असा विचार करत नाहीत, तर ही सेवा स्वामींसाठी आहे या भावनेने काम करतात. त्यागभाव, समर्पण आणि निस्वार्थी वृत्तीने केलेली सेवा स्वामी सहज स्वीकारतात, कारण अशा भक्तांचे मन खऱ्या अर्थाने भक्तीमध्ये विलीन झालेले असते. म्हणूनच जे स्वामींना प्रथम मानतात त्यांच्याच हातून सेवा घडते आणि स्वामींची कृपाही सहज प्राप्त होते. स्वामींचे कार्य गुप्तपणे करणारे भक्त. स्वामींना दिखावटीपणा आवडत नाही. जे लोक कोणालाही न सांगता, कोणत्याही प्रसिद्धीची अपेक्षा न करता गुप्तपणे सेवा करतात, अशा व्यक्तींकडून स्वामी सेवा करून घेतात. स्वामींचे कार्य हे पवित्र असते आणि त्यामध्ये गुंतलेली सेवा ही देखील एक प्रकारची तपश्चर्याच असते. काही जण सेवा करून त्याचे प्रदर्शन करतात, पण जे नितांत श्रद्धेने, गुप्तपणे आणि आत्मिक समाधानासाठी सेवा करतात त्यांच्यावरच स्वामींची खरी कृपा होते. अशा भक्तांचे मन प्रसिद्धीपासून दूर असते. ते फक्त स्वामींच्या आनंदासाठी सेवा करतात. म्हणूनच जे स्वामींच्या कार्याचे गुप्तपण जपतात, आत्मगौरव न करता सेवा करतात, त्यांच्यावर स्वामी विशेष प्रसन्न होतात आणि त्यांच्याकडूनच सेवा घडवत राहतात. मग काही ठराविक भक्तांकडूनच स्वामी सेवा करून घेतात का? तर ही गोष्ट पसंतीची नाही, तर आहे तयारीची. स्वामी कुठलाही भेदभाव करत नाहीत, पण काही कारणांमुळे एखादा व्यक्ती सेवा देण्यासाठी योग्य ठरतो. जसे की पूर्ण समर्पण असलेला भक्त, ज्याच्या मनामध्ये अहंकार नाही, ज्याला फक्त स्वामींची सेवा करावी असा भाव मनामध्ये आहे, अशा भक्ताला स्वामी सेवा देतात.
ज्याचे मन स्वच्छ आहे, जो श्रद्धाळू आणि सहनशील आहे, तो सेवा करण्यास पात्र ठरतो. स्वामी सगळ्यांवर कृपा करतात, पण सेवा त्यांच्याकडून करून घेतात ज्यांच्यामध्ये श्रद्धा, समर्पण, नम्रता, मनाची शुद्धी आणि स्वामींवर संपूर्ण विश्वास असतो. पण कधीकधी अशाही भक्ताकडून सेवा घडते ज्याचे जीवन दिशा हरवत चाललेले असते. स्वामी कुणाकडून सेवा करून घेतात हे ठरवताना ते भक्ताची अंतकरणातील भावना, शुद्धता, निस्वार्थीपणा आणि श्रद्धा पाहतात. ही सेवा मिळणे म्हणजे स्वामींची मंजुरीच असते. ती कोणत्याही बाह्य गोष्टींवर अवलंबून नसते. आपण सर्वांनी ही सेवा मिळावी यासाठी स्वतःमध्ये आवश्यक गुण जोपासले पाहिजेत. अहंकार झटकावा, नामस्मरण वाढवावे, सेवा उपासना वाढवावी आणि मन निस्वार्थी ठेवावे, कारण शेवटी स्वामींची सेवा म्हणजेच त्यांची कृपा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी कुणाकडून सेवा घडवून घेतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.